नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार साबुदाण्याची एकदम सोपी रेसिपी, साबुदाण्याची कुरडई किंवा साबुदाण्याचे पापड. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी बिघडणार नाही. तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बनवता येतील. ही कुरडई बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून नंतर कोमट पाणी घालून 7 ते 8 तास भिजत ठेवला. आता आपण थोडा थोडा घेऊन हा मिक्सीमधून फिरवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात फिरवताना सुरुवातीला तसंच फिरवायचं, नंतर पाणी घालून परत फिरवायचं चम्मचने मिक्स करून ह्या पद्धतीने, म्हणजे एकदम व्यवस्थित बारीक वाटल्या जाईल. अशा पद्धतीने सर्व साबुदाणा आपण काढून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. साबुदाणा फिरवताना तुम्ही पहिल्यांदाच जर पाणी घालून फिरवलं तर साबुदाणा व्यवस्थित वाटला जात नाही, म्हणून आधी तसा वाटायचा आणि मग पाणी घालून फिरवायचा, म्हणजे छान ह्या पद्धतीने बारीक होईल. इथे आपण एक भांडाभर साबुदाणा घेतलेला आहे, भिजवलेला पूर्ण झाला होता तो भरून. भिजवल्यानंतर जेवढा साबुदाणा होईल त्याच भांड्याने दुप्पट पाणी घ्यायचं तेवढं, म्हणजे आपण त्याच भांड्याने 2 भांडे पाणी घेतलेलं आहे इथे. शक्यतो ही कुरडई बनवायला जाड भांड्याचा वापर करायचा. आता आपण पाणी उकळू देऊ. हे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता जो साबुदाणा आपण मिक्सरमधून काढून घेतला होता बारीक, तो टाकत जायचं आणि विस्करने फिरवत जायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. लगेच पटापट फिरवून घ्यायचं, म्हणजे बिलकुल खाली लागणार नाही आणि गुठळीसुद्धा होणार नाही. तशी ही कुरडई बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवली तरी बिघडणार नाही. आपण साबुदाणा भिजवायला जे कोमट पाणी वापरलं त्यामुळे ह्या कुरडया एकदम हलक्या होतील आणि क्रिस्पी पण बनतील. सुरुवातीला 5 ते 6 मिनटं मी असं शिजवलं आणि 2-3 मिनटं एकदम कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवलं. एकदम असं पारदर्शक दिसायला लागला आहे साबुदाणा, म्हणजे शिजत आला आहे आपला साबुदाणा.
आता टाकूया ह्याच्यामध्ये मीठ. इथे मी 2 चमचे मिठाचा वापर केला आहे. तुम्हाला कितपत मीठ हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता. चव छान येण्यासाठी मी इथे काळी मिरी बारीक वाटलेली आहे ती टाकूया 2 चमचे. तुम्हाला आवडत असल्यास घाला किंवा नाही घातली तरी पण अगदी मीठ टाकूनसुद्धा ही कुरडई छान बनेल. 1 ते 2 मिनटं कमी गॅसवर शिजवले मी मिरी पावडर घातल्यानंतर आणि साधारण कोमट झाल्यानंतर हे मिश्रण आपण टेरेसवर प्लॅस्टिक अंथरून त्याच्यावर टाकायचं. तुम्हाला ज्या पण आकाराच्या ह्या कुरडई बनवायच्या त्यानुसार तुम्ही बनवा. मी साधारण साईजच्याच घालत आहे ह्या पद्धतीने. मिरे पावडरऐवजी तुम्ही जिरं किंवा तुमच्या आवडीचे मसाले घालूनसुद्धा करू शकता. लहान मुलांनासुद्धा आवडतील एवढ्या टेस्टी बनतात ह्या आणि बनवायला अगदी सोप्या आहेत, काही अवघड नाही ह्याच्यामध्ये. आता सर्व ह्या कुरडई आपण घालून घेऊ. याला तुम्ही साबुदाण्याचे पापडसुद्धा म्हणू शकता. तर अशा पद्धतीने सर्व कुरडई घालून घेतलेल्या आहेत. बघा अर्धा किलो साबुदाण्यामध्ये किती साऱ्या बनल्या आहेत. आता ह्या 3 ते 4 दिवस छान कडकडीत उन्हात वाळवायच्या आणि ह्या पद्धतीने वाळवल्यानंतर तयार झालेल्या आहेत. बघा एखाद्या स्वच्छ डब्यात भरून ठेवायच्या, वर्ष 2 वर्ष आरामात राहतात, ह्याला काही होणार नाही. खूप सुंदर बनल्या आहेत. आता आपण ह्या तळून बघू. तेल छान कडकडीत तापल्यानंतर ह्या तळून काढायच्या, एकदम पटकन तळल्या जातात. उपवासालाच काय पण इतर वेळीसुद्धा ह्या छान लागतात, त्याच्यामुळे सर्वांनाच आवडतील. तर साबुदाण्याची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी सोपी पद्धत आहे आणि केल्यानंतर बघा किती छान क्रिस्पी बनले आहेत. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.